छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malwan येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा पडल्याचा अत्यंत दुर्दैवी घटना झाली. त्याच्यावर मी आज छोटीशी भूमिका म्हणून व्यक्त होत आहे आणि त्याचा विषय मी निवडलेला आहे. सावधान, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आजही पुन्हा छत्रपती शिवरायावर वार करीत आहे. सावधान, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आजही पुन्हा छत्रपती शिवरायावर वार करीत आहे. या अगोदर मला महात्मा ज्योतिबा फुल्यांनी की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पवाडा म्हटला, त्या पवाड्यातील काही कडवे मला आठवतात की सोसले उन्हा तानाला, सोसले उन्हा तानाला, बेहला नाही पाऊस आला, डोंगर कंगर फिरला, येवन जेरीस आणला. ही महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर गायलेला हा पवाडा होता. त्यावरून मला अनेक ऊन पावसात डोंगर दऱ्यामध्ये गनिमी काव्याच्या माध्यमातून डोंगर कड्या कपाऱ्यातून ऊन पावसामध्ये आमुष्याच्या रात्री, काळुक्याच्या रात्री आणि मावळ्यांच्या त्याग आणि बलिदानावर रयतेचं स्वराज्य स्थापन केलं. त्या शिवरायांचा जाज्वल्य इतिहास, जगाला आदर्श असणारा इतिहास, त्यांचा पुतळा, शिवरायांचा पुतळा पडला आणि त्यावर राजकारण सुरू झालं. हे अत्यंत निर्लज्जपणाची गोष्ट आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे आहेत. महाराष्ट्रामध्ये आहेत, देशामध्ये आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा छत्रपती शाहू महाराज यांनी 1917ला सुरू केला आणि 1928ला पुण्यामध्ये तो पुतळा शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा पुण्यामध्ये उभा राहिला. त्यावेळेसुद्धा म्हणजे 1917ला सुरू केला, 1928ला म्हणजे जवळजवळ 11 वर्ष अनेक अडचणीला, ब्राह्मणवाद्यांच्या भयानक त्रासाला कंटाळून त्याला आव्हान देत अनेक प्रतिकूल परिस्थितीवर मात करत 11 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा पुण्यात उभा राहिला. आणि तो पुतळा उभा करताना सुद्धा त्यावेळच्या ब्राह्मणवाद्यांनी अत्यंत त्रास दिला, विरोध केला प्रचंड. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पुतळ्याला पुण्यातील आणि महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी प्रचंड विरोध केला, त्रास केला. आणि आज सुद्धा जो malwan येथील राजकोट किल्ल्यावरती जो पुतळा उभारला आणि जो पुतळा पडण्यात आला त्यावेळेस सुद्धा भटा ब्राह्मणाचंच कारस्थान आहे. आणि यामुळं मला या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं, म्हणूनच सावधान, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पुन्हा आणि आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजावर वार करीत आहे. खरं तर हे अनेक पुतळे जगामध्ये आहेत, पण त्यातली एकाही पुतळ्याला, पहिल्या पुतळ्यापासून ते महाराष्ट्रातील आणि देशातील जे जे अनेक पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे उभा राहिले, त्या पुतळ्यावरतील कपाळावर एकही खूण असणारा एक सुद्धा पुतळा नाही. मग malwan येथे उभा राहिलेल्या आणि आधुनिक कृष्णाजी भास्कर कुलकर्णी असणाऱ्या जयदीप आपटे आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याने जो याच्यामध्ये त्यांच्यातून जो शिवाजी महाराजांच्या डोक्यावर जी जखम, कपाळाला जी जखम दाखवले, जे टेंगुळ दाखवलेलं आहे, याच्या पाठीमागचं काय कारण आहे? हे का दावलं? कुठल्याच पुतळ्यामध्ये जगातले जे जे पुतळे शिवाजी महाराजांचे आहेत त्या पुतळ्यामध्ये असं कोणतीच खूण नाही. मग राजकोट किल्ल्यावरील उभारलेला जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या कपाळावर ही खूण का दाखवावी? याच्या पाठीमागं काय कारण आहे? कारण नाही, भारी राजकारण आहे, हे ब्राह्मणीकरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना उपल्या उभ्या आयुष्यामध्ये मोगलांची आणि मुसलमानाची तलवार कधीच लागली नाही. शिवाजी महाराजांना एकच वार लागला की कृष्ण अफजल खानाच्या लढाईच्या वेळी 1659ला अफजल खानाच्या लढाईच्या वेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी जो अफजल खानाचा वकील होता, त्या कुलकर्णीने शिवाजी महाराजांवर वार केला आणि तो वार इतका प्रचंड मोठा होता की डोक्याला खोक लागले होते. आणि आग्र्याच्या कैदेतून छत्रपती शिवाजी महाराज निष्ठून आल्यानंतर महासाहेब जिजाऊने हा माझाच शिवबा म्हणून जो ओळखलं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या जखमे म्हणून तो एकमेव वार शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एकमेव वार जो मोगलानी नव्हता, मोगलाकडून तो मुस्लिमांनी नव्हता, तर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ह्या ब्राह्मणाने मारलेला होता. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी आम्ही ब्राह्मण म्हणून मुलहिजा ठेवतो काय म्हणून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या ब्राह्मणाला कापून काढून 1659ला मनुस्मृती जाळली. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांवर वार करणाऱ्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला शिवाजी महाराजांनी कापून काढलं आणि मनुस्मृती जाळली. पण आज जयदीप आपटेच्या माध्यमातून, आज देवेंद्र फडणवीसच्या रूपानं आज सुद्धा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी शिवरायावर पुन्हा वार करत आहे. पुतळ्या उभा करत असताना पुतळ्याच्या डोक्यावर कपाळाला जे खूण दाखवत आहे या माध्यमातून पुन्हा वार करत आहे. त्या आता आम्ही काय करतो आहे हे सर्व पाहिल्यानंतर आम्ही काय करतोय? आम्ही आजही मनुस्मृतीचे गुलाम होत आहे. आम्हाला म्हणून मराठा बांधवांनो, म्हणून मराठ्यानं शिवरायांचा वारसदार स्वतःला समजणाऱ्या मराठ्यानं स्वतःला लाज वाटू द्या.
बहुजन समाजानं स्वतःला लाज वाटू द्या, दलित समाजानं स्वतःला लाज वाटू द्या, आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना जोपासणाऱ्या बहुजन समाजानं स्वतःला लाज वाटू द्या. आणि म्हणून आता त्यावेळी कृष्णाजी भास्कर आणि शिवाजी महाराजांवर वार केला, त्या कृष्णाजी भास्कराला शिवाजी महाराजांनी कापून काढलं. आता जो शिवाजी महाराजावर पुन्हा एकदा कृष्णाजी भास्कर विविध रूपानं वार करत आहे, आता आम्ही काय करायचं? म्हणून आता भटशाहीला महाराष्ट्राच्या मातीत कायमचंच गाडणं हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं सर्वातलं मोठं स्मारक होय. शिवाजी भटशाहीला, ब्राह्मणवादाला, भटशाहीला महाराष्ट्राच्या मातीत कायमचं गाडणं हेच बहुजन प्रतिपालक शिवरायांचं खरं स्मारक आहे, त्याच्यासाठी तयार होत्या. खरं तर हे पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना पुतळ्याची विटंबना झालेली आहे. काय अनेक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनेक अनेक पुतळे महापुरुषांचे आहेत, ते विटंबनाचा प्रकार आपण पाहतो, प्रकार घडले, प्रसंग घडले, पण हे पहिलं जगातलं प्रकरण आहे की पुतळा उभा करत असताना त्या उभारणीमध्येच पुतळ्याची विटंबना करण्यात आली. ही जगातलं पहिलं प्रकरण आहे. राजकोटच्या किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना ते पुतळा खरं जर पाहिलं तर शिवरायांचा तो पुतळाच वाटत नाही. शिवराय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असे होते, बलदंड जबरदस्त भारदस्त छाती, बलदंड भाऊ, पिळदार पिळदार भाऊ मनगट, पोलादी मनगट, रुबाबदार, देखीव रेखीव, असं कोणताही रुबाब आणि सौंदर्य पुतळ्यामध्ये नाही. ती करारी नजर, हातात तलवार घेतलेली ती नजर. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सगळे पुतळे पाहिल्यानंतर, हा राजकोट किल्ल्यावरचा जो पडलेला पुतळा पाहिल्यानंतर असं वाटतं की हा शिवरायांचा पुतळाच नाही, म्हणजे हितच शिवरायांचा पुतळा उभा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि ती खून कपाळाला दाखवून हितच कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी पुन्हा शिवरायावर वार करण्याचा प्रकार घडला असं मी समजतोय. आणि मग त्यावेळी महाराष्ट्र शासनानं पुतळा उभा करत असताना खरं तर 35 फुटाचा पुतळा उभा करायला कमीत कमी 4 ते 5 वर्ष लागतात. पहिला पुतळा शिवाजी महाराजांचा 11 वर्ष लागला. ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून 7 ते 7 महिन्यामध्ये पुतळा उभारला. आणि मग महाराष्ट्र शासनाने हा पुतळा उभा करताना हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही वाटतो का याचा विचार महाराष्ट्र शासनाने का केला नाही? त्यावेळेच्या विरोधी पक्षाने यावेळी आक्षेप का घेतला नाही? बाबा हा शिवाजी महाराजांचा पुतळा दिसून येत नाही, याच्या दुरुस्ती करा, असा विरोधी पक्षाने का दखल घेतली नाही, का आक्षेप घेतले नाही? आणि शिवाय सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट, महाराष्ट्रात स्वतःला इतिहासकार म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे इतिहासकार म्हणतात, तज्ज्ञ म्हणतात, अभ्यासक म्हणतात, त्यांना हा malwan च्या राजकोटमधील किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना हा शिवाजी महाराजांचा पुतळा वाटतच नाही, विटंबना आहे. त्यावेळी इतिहासाच्या अभ्यासकाने, इतिहासकारांनी काय आक्षेप नोंदवला नाही, हा सुद्धा प्रश्न उपस्थित राहतो. आणि म्हणून या साऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला हे पुतळा उभा करत असताना, उभा राहिल्यानंतर तो पडल्यानंतर ती विटंबना होत असताना ती जयदीप आपटेच्या रूपाने पुन्हा एकदा छत्रपती शिवरायावरती कृष्णाजी भास्कर वार करतो आहे, वार केलेला आहे, हेच सत्य आहे. आणि या देशाचे पंतप्रधान Narendra modi माफी मागतात आणि माफीमध्ये सुद्धा नौटंकी आहे, माफीमध्ये सुद्धा बेमानी आहे, माफीमध्ये सुद्धा मगरूरपणा आहे, नौटंकी आहे. आणि मग त्याच्या पुढं सुद्धा जाऊन या पुतळ्यावरचं राजकारण घडत असताना देवेंद्र फडणवीसनं तर शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावरच वार केला. शिवाजी महाराजांच्या इतिहास चुकीचा आणि खोटा सांगण्याचा, महाराष्ट्राच्या माथी मारण्याचा षडयंत्र, ब्राह्मणी षडयंत्र हे देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मण उपमुख्यमंत्र्यांनी केलं आणि सुरतेची लूट म्हणतो. आणि मग ह्या साऱ्यांच्या माध्यमातून मला म्हणा असं हे खरं आहे की सावधान, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आजही पुन्हा एकदा बहुजन प्रतिपालक शिवरायावर वार करत आहे. खरं तर हिंदुत्व हे हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर केलेला एक प्रकारचा वारच आहे. अरे हिंदू मुस्लिम अशी लढाई नव्हती, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी लढाई नव्हती, तर अन्यायी राजकर्त्याच्या विरोधात न्यायाची चाललेलं आंदोलन, न्यायाची असणारी लढाई ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती. अन्यायाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी न्यायासाठी चाललेले रयतेच्या राज्यासाठी, स्वराज्यासाठी चाललेली लढाई, त्या लढाईमध्ये हिंदू बरोबर मुस्लिम आणि सर्व जाती धर्माचे लोक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद पाडल्याचा इतिहास नाही, पण आपल्या मुस्लिम सरदारासाठी, मुस्लिम मावळ्यासाठी किल्ल्यावरती मशीद बांधल्याचा इतिहास आहे. आणि म्हणून हिंदुत्वाच्या विळख्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गुंतवला जातोय. म्हणून हिंदुत्व हे सुद्धा छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वावर तर एक प्रकारचं वारच आहे. आणि सुरतेची लूट देवेंद्रची, पण आताच्या महाराष्ट्राच्या अनाजी, आधुनिक अनाजी पंत की ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, त्या अनाजी पंतांनी नवीन शोध लावला.
पुतळा विटंबना यावर भाष्य करण्याच्या, याच्या निषेध करण्याच्या सारवासारवी करतात त्याचं, आणि पुन्हा सुरतेची लूट लुटलं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरतेची लूट केलेली आहे. 5 जानेवारी 1664ला पहिली लूट केलेली आहे आणि दुसरी लूट 2 ते 5 ऑक्टोबर 1670ला दुसरी लूट केलेली आहे. दोनदा शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट लुटून स्वराज्याचा खजिना भरला आणि स्वराज्य महाराष्ट्राचं स्वराज्याचं वैभव वाढवलं. इतिहासामध्ये अनेक दाखले देता येईल, बखर सांगते. अनेक इतिहास तज्ञ, अनेक इतिहासाच्या याच्या पुस्तकामध्ये अनेक इतिहास तज्ञांनी हे मान्य केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची दोनदा लूट केली असे अनेक गाडीभर पुरावे देता येईल. पण देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराजांनी सुरतेची लूटच केली नाही असा एक तरी संदर्भ असणारा पुरावा महाराष्ट्राला द्या, नसेल तर महाराष्ट्राची माफी मागा. चुकीचा आणि खोटा इतिहास आजपर्यंत आमच्यावरती मारला. छत्रपती शिवाजी महाराजांचे रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, गोब्राह्मण प्रतिपालक इत्यादी प्रकारे चुकीचा आणि खोटा इतिहास आमच्या माथी मारला. आजही आम्हाला शाळेमधून शिकवला जातो. आणि आजचा शेवट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जो आंब्याची पैदास असणारी मनोहर भिडे, की संभाजी भिडे, संभाजी भिडे नाहीच तो, मनोहर भिडे कुलकर्णी यांनी जो राजकोटवरती पुतळा पडल्याची घटना जी दुर्दैव घडली त्याच्यावरती आत्तापर्यंत एकही निषेधाचा शब्द नाही उमटला, निषेध नाही केला, त्याच्यावर काही भाष्य केलं नाही, काही बोलले नाहीत. म्हणजे खरं तर हा मनोहर भिडे कुलकर्णी हा खरा कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्याची अवलाद आहे, आंब्याची पैदास मनोहर भिडे उर्फ कुलकर्णी तो कसा बोलणार? आणि म्हणून या ठिकाणी आता आपण सावध झालं पाहिजे. आता ब्राह्मणशाहीचा कायमचा अंत करणं हा इतिहास आम्ही घडवूया. छत्रपतीच्या मावळ्यानो, शिवरायांच्या मावळ्याला बहुजन समाजानो, तुम्हाला गुलाम करणारे शिवरायांवरती पुन्हा वार करणाऱ्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, या आधुनिक कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला पुन्हा मातीत गाडून ब्राह्मणशाहीचा कायमचा अंत करणं हा इतिहास निर्माण करूया आणि हा इतिहास आपणच लिहूया. आणि म्हणून शेवटी म्हणून तुम्हाला म्हणावं वाटते, ताट होतील नजरा, ताट होतील नजरा, उंच होतील माना, ताट होतील नजरा, उंच होतील माना, बहुजन प्रतिपालक शिवराया तुम्हाला मानाचा मुजरा, तुम्हाला मानाचा मुजरा, तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय भीमराय.